शेतकरी मित्र नमस्कार. पाठीमागे तुम्ही जो प्लॉट दिसतोय हा 1 एकरचा प्लॉट आहे, ज्यामध्ये सध्या आपण ऊसाची लागवड केली आहे. ऊस लागवड करत असताना 4.5 फूट सरी आहे, त्यामध्ये टक्कर पद्धतीनं आणि बेणं लावलेलं आहे, रोप वगैरे काय लावलेली नाहीत. आणि आता जरी बघितलं तर बऱ्यापैकी आता उगून यायला लागलेला आहे किंवा उगून आलेला आहे म्हटलं तरी चालेल. अशा पद्धतीने सध्या ऊस उगवलेला आहे किंवा उगवत आहे. आणि तुम्ही जर आता जमीन बघितली तर हे पाठीमागे तुम्ही माळ बघता, पूर्ण हे सगळं माळ रान आहे. आणि ह्या जमिनीत पहिल्यांदाच आपण ऊसाची लागवड केली आहे, संपूर्ण माळरान आहे. आणि नॉर्मल ह्या प्लॉटला थोडा स्लोप असल्यामुळं ज्यावेळेस आपण त्याला सुरुवातीला लागवड केल्यानंतर कोंबडी खत पण टाकलं होतं. आणि ज्यावेळेस लागवड केली कोंबडी खत कांड्या मुजवल्या, कोंबडी खत टाकलं होतं. आणि त्यानंतर पाणी ज्यावेळेस सोडलं, प्लॉट उताराचा असल्यामुळे काय आलं, हे जे पाणी आहे दंडाने पाणी दिल्यामुळे सगळं धुवून गेलं. आणि निम्म्यापर्यंत काय व्हायचं, जास्त खडकाळ जमीन आहे आणि पाणी थांबत नव्हतं, पळत जायचं होतं, त्यामुळे पाणी जास्त जिरपत पण नव्हतं. आणि वरचं दिलेलं खत जो आहे तो सगळा बऱ्यापैकी निम्म्यातनं खाली सगळा वाहून जातो गेला. आणि इथून पुढं पण ज्यावेळेस आपण त्याला आळून वगैरे करणार आहे तोच प्रॉब्लेम झाला असता. म्हणून आपण त्याला सोल्युशन म्हणून आपण आता काय केले, त्याला ड्रीप केली आहे. आणि ड्रीप करून आपण त्याला 20 mmच्या तोट्या बसवल्या आहेत. तुम्ही जर आता बघितलं 20 mmच्या तोट्या बसवलेत आणि प्रत्येक सरीत एक तोटी याप्रमाणे आपण इथं सध्या पाणी सोडलं आहे. जेणेकरून आता होतं आहे काय, पाणी जास्त पळत न जाता हळूहळू पाणी जातं आहे आणि पाणी जिरत जाते. त्यामुळं पाणी पण आपल्याला कमी लागणार आहे. कारण काय होतं आहे, ज्यावेळेस आपण मोकळं पाणी देतो आहे त्यावेळेस जास्त पाणी लागणार आहे आणि जास्त पाणी देऊन उपयोग पण नाही. कारण आता आपला ऊस सध्या लावला आहे, उगवून यायला लागला आहे. त्याच्यामुळे जर आपण बघितलं 2 इंच 3 इंच 4 इंचपर्यंत फक्त आहेत. त्यामुळे जास्त सऱ्या भरून पाणी देऊन काही उपयोग होत नाही, कारण की दिलेले खतं काय होणार आहेत त्या मुळ्यापेक्षा मुळ्याच्या कक्षेच्या बाहेर जाणार आहेत. त्यासाठी मग आपण अशी चाव्या केलेत. आता सध्या तिकडचं जो अगोदर जसं सोडलो त्यामुळे भरलं, हे चावी बंद केलेत आपण. आणि वर एक तिकडे अर्धा एकराचा प्लॉट आहे, त्याला पण आता सध्या पाणी चालू आहे. त्यामुळे आता आपण काय केलं आहे, ह्या अशा चाव्या चालू करून पाणी सोडून दिले, जेणे पाणी जिरपत जिरपत हळूहळू चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकाला मिळते. जास्त पाणी देऊन पण मान्य आहे की बरेच जण म्हणतात की ऊस हे जास्त पाण्याचं पीक आहे, पण ॲक्च्युली हे जास्त पाण्याचं पीक नसून हे पाण्यासाठी हावरं असलेलं पीक आहे, ज्याला सारखं सारखं पाणी लागते. पण प्रत्येकच ऊस म्हणत नाही की मला सारा भरून द्या, त्याला जितकं पाणी लागतं तितकंच पाणी देणं गरजेचं असते. तर असेच नवीन नवीन जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा. धन्यवाद.